दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला दिल्लीतल्या लाल किल्ल्याच्या जवळ एक कार बॉम्ब ब्लास्ट झाला होता, ज्यामध्ये जवळजवळ तेरा लोकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर बरोबर चोवीस तासांच्या आत पाकिस्तानच्या राजधानीमध्ये म्हणजे इस्लामाबादमध्ये देखील डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या बाहेर एक असाच बॉम्ब ब्लास्ट झाला होता, ज्यामध्ये तेरा लोकांचा मृत्यू झाला. तो देखील एक सुसाईड अटॅक होता. त्यामुळं पाकिस्ताननं लगेच भारतावर आरोप करायला सुरुवात केले. ते म्हणायला लागले की पाकिस्तानमध्ये जो दहशतवाद आहे त्या दहशतवादाला भारत खतपाणी घालतोय आणि भारत आपल्या प्रॉक्झी संघटनांच्याकडून म्हणजे टी टी पी कडून किंवा बलुचिस्तान लिबरेशन आर्मीकडून हे सगळे दहशतवादी हल्ले करून घेतोय किंवा भारत त्याला मदत करतोय. पण पाकिस्तानमध्ये अशा पद्धतीचे हल्ले नवीन नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तानची मिलिटरी किंवा आर्मी स्वतः अशा पद्धतीचे हल्ले पाकिस्तानच्या लोकांच्यावर गेले कित्येक वर्ष करते आहे आणि याची काही उदाहरणं आपण मागच्या काही महिन्यांमध्ये देखील बघितलेली आहेत. असाच एक हल्ला आता पाकिस्तानच्या पॅरामिलिटरीच्या हेडक्वार्टर्सवर पाकिस्तानच्या केपीके प्रांताच्या राजधानी असलेल्या पेशावरमध्ये झाला. या हल्ल्यामध्ये आतापर्यंत तीन लोकांचा मृत्यू झालाय. जे लोक सुसाईड अटॅक करायला आले होते त्यांचाही मृत्यू झालाय. पण हा हल्ला कुणी केला? आता परत एकदा याच्यामध्ये पाकिस्तान भारतावर आरोप करणार काय की खरोखर याच्यामध्ये दुसऱ्या कुठल्या तरी तिसऱ्या संघटनेचा हात आहे की पाकिस्तानची आर्मी स्वतःच हे घडवून आणते आहे? नक्की पाकिस्तानमध्ये काय चाललंय हे पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. पाकिस्तानचे आसिम मुनीर जगभरात जातात, मोठ्या मोठ्या बाता मारतात, पण त्यांना पाकिस्तानमध्ये होणारे हे दहशतवादी हल्ले अजिबात थांबवता येत नाहीत. पाकिस्तानच्या पेशावरमधली पॅरामिलिटरीचं हेडक्वार्टर्स असलेल्या या महत्त्वाच्या ठिकाणाच्या भोवतीची सुरक्षा इतकी वाईट होती की तिथं मेन गेटमधून एक दहशतवादी जो कोणी व्यक्ती होता सुसाईड बॉम्बर, तो आत गेला आणि त्यानं तिथे एक ब्लास्ट केला. त्यानंतर सकाळी आठ वाजता दुसरा एक व्यक्ती कंपाऊंडमध्ये घुसला आणि तिथं जाऊन त्यानं दुसरा ब्लास्ट केला. ब्लास्ट झाल्यानंतर तिसऱ्या व्यक्तीनं की त्या दोघांच्या पैकीच एका व्यक्तीनं, कारण नक्की किती लोक होते अजूनपर्यंत कळलेलं नाही, या तिसऱ्या व्यक्तीनं गन शॉट्स देखील मारले, म्हणजे फायरिंग देखील केलं. त्यांच्या बंदोबस्त पाकिस्तानचं सरकार अजून देखील करतंय. तिथल्या सुरक्षा यंत्रणांना अशी भीती आहे की कदाचित पाकिस्तानच्या पॅरामिलिटरीच्या त्या हेडक्वार्टर्समध्ये आणखी काही दहशतवादी असू शकतील जे अजून हातात आलेले नाहीत. खरं तर पाकिस्तानच्या पॅरामिलिटरीमध्येच कितीतरी दहशतवादी असणार आहेत हे पाकिस्तानला अजून देखील माहिती नाही. त्यामुळे पाकिस्ताननं सगळा एरिया आता सील केलाय. आज सकाळची ही दृश्य आहेत, कदाचित त्याचे काही फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. सकाळची दृश्य आहेत. याच्यानंतर आता पाकिस्तान सरकार अजूनपर्यंत याच्याबद्दलचं कोणतंही ऑफिशियल स्टेटमेंट दिलेलं नाही. आता मग प्रश्न असा आहे की पाकिस्तानमध्ये हे अशा प्रकारचे हल्ले कोण करते आणि हे अननोन गनमेन, जे प्रत्येक वेळी आपण एक शब्द ऐकतो की अज्ञात बंदूकधारी व्यक्ती कोण असतात, कारण अनेक वेळेला अशा पद्धतीचे हल्ले मागच्या जवळजवळ दीड वर्षात पाकिस्तानमध्ये इतके झालेले आहेत की या अज्ञात बंदूकधाऱ्यांनी केलेल्या हल्ल्यांमध्ये कित्येक दहशतवादी पाकिस्तानात मारले गेले आहेत, कित्येक रॅडिकल लोक जे पाकिस्तानमध्ये बसून भारतात दहशतवाद पसरत होते त्यांना मारलेलं आहे. त्यामुळे नक्की हे हल्ले कोण करते हे सांगणं अतिशय कठीण असलं तरी सर्वात पहिल्यांदा संशयाची सुई जाते ती टी टी पी कडे, तेहरीके तालिबान पाकिस्तान. कारण तेहरीके तालिबान पाकिस्तानचा मोठा प्रभाव या पेशावरच्या आसपासच्या एरियामध्ये आहे, कारण हा सगळा खैबर पख्तूनख्वा प्रांताचा भाग आहे आणि इथं मोठ्या प्रमाणावर अफगाण ओरिजिनच्या लोकांची संख्या जास्त आहे. त्यामुळे एक तर टी टी पी असू शकते, दुसरी एक शक्यता असते ती म्हणजे बलूच लिबरेशन आर्मीची. बलूच लिबरेशन आर्मीचा प्रभाव मात्र या भागामध्ये नाही, त्यामुळं बलूच लिबरेशन आर्मीनं अशी कोणतीही घटना केल्याची शक्यता थोडीशी कमी आहे. बलुचिस्तानच्या प्रांतामध्ये ज्या घटना होतात त्याच्यामागे त्यांचा सहभाग असतो. आणि तिसरी शक्यता कोणती असेल याबद्दल आपण बोलायला नको, कारण याबद्दलचा कोणताही क्लेम करायला कोणताही आधार आपल्या मागं नाही. पण याच्या अगोदरच्या अननोन गनमॅन किंवा अज्ञात बंदूकधाऱ्यांनी केलेल्या हल्ल्यांमध्ये भारताचे शत्रू मारले गेलेत ही सर्वात महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे. इथं हा हल्ला तर पाकिस्तानच्या पॅरामिलिटरीच्या हेडक्वार्टर्सवर म्हणजे पाकिस्तानवर अधिकृतपणे झालेला आहे. त्यामुळे यामागे कोणी आहे याचा अजूनपर्यंत शोध लागलेला नाही, कुठल्याही संघटनेनं तो क्लेम केलेला नाही. त्यामुळं पाकिस्तान प्रत्येक वेळेला भारतातल्या अंतर्गत गोष्टींमध्ये ढवळाढवळ करतो, काश्मीर आमचा भाग आहे म्हणतो, काश्मीरच्या लोकांना स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या बाता करतो. या सगळ्या गोष्टी होत असताना भारत देखील पाकिस्तानला असं ढिलं सोडत नाहीये किंवा आराम करून देत नाहीये. कारण भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी कालच एक स्टेटमेंट दिले, ते सिंधी समाज संमेलनाच्या एका कार्यक्रमात बोलत होते. त्यांनी असं सांगितलं की पाकिस्तानमध्ये जो सिंध प्रांत आहे, हा सिंध प्रांत आज जरी पाकिस्तानमध्ये असला तरी तो सांस्कृतिकदृष्ट्या भारताशी जोडला गेलेला आहे, तो भारताचा गेल्या हजारो वर्षांचा भाग आहे आणि सिंध प्रांत आज आपल्याकडे नसला तरी भविष्यात या बॉर्डर्स बदलू शकतात आणि सिंध प्रांत भारतात येऊ शकतो. आता सिंध प्रांत हा पाकिस्तानचा अत्यंत मोठा प्रांत आहे, ते एक मोठं राज्य आहे ज्या राज्यामध्ये पाकिस्तानची जवळजवळ तीस ते चाळीस टक्के लोकसंख्या राहते. या सिंध प्रांतामध्येच कराचीसारखं महत्त्वाचं बंदर येतं, हैदराबादसारखं शहर येतं, पाकिस्तानची सर्वात मोठी नदी असणारे सिंधू नदीचा मोठा प्रवाह इथून जातो. अतिशय सुपीक मैदानी प्रदेश असलेला हा सिंध भाग, यावर भारताचा ॲक्च्युली डोळा आहे की नाही याचं काही उत्तर देता येत नसलं तरी राजनाथ सिंग हे डिफेन्स मिनिस्टर आहेत, त्यामुळे त्यांचं एखादं स्टेटमेंट हे फक्त पाकिस्तानला चिडवण्यासाठी नसून त्याच्यामागं काहीतरी महत्त्वाचा अर्थ देखील असू शकतो. कदाचित भारत येणाऱ्या काळात किंवा इन नियर फ्युचर नसेल तरी किमान जास्तीत जास्त काही वर्षांनी सिंधवर आपला क्लेम करू शकतो. सिंधमध्ये देखील काही महिन्यांच्या पूर्वी एक आंदोलन झालं होतं, ज्यामध्ये अनेक सिंधी लोक, सिंध म्हणजे पाकिस्तानमधले मुस्लिम असणारे सिंधी लोक सुद्धा रस्त्यावर उतरले होते आणि एक सिंधिस्तान नावाच्या वेगळ्या राज्याची ते मागणी करत होते, ज्याला जास्त प्रकारचे अधिकार असतील. आता तो वेगळ्या देशाची मागणी होती की राज्याची, ते बघायला लागेल. पण एवढं नक्की आहे की भारत पाकिस्तानला सगळं काही आरामात खाऊन देत नाही आहे, कारण पाकिस्तान ही भारतामध्ये ढवळाढवळ करत राहतो. भारत देखील मग पाकिस्तानमध्ये ढवळाढवळ करतोय का, या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे नाही. पण तरीही भारत पाकिस्तानमध्ये आपले क्लेम्स ठेवू नये. पाकिस्तानच्या काही महत्त्वाच्या ठिकाणी भारत हालचाली घडवून आणू शकतो, याबद्दलचं एक सूचक विधान या अगोदरच भारताचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर अजित डोवाल यांनी केलं होतं, ते तुम्हाला माहिती असेल. ते बलुचिस्तानबद्दल बोलले होते आणि बलुचिस्तानबद्दल ते जे बोलले होते ते आता घडताना दिसतंय. त्यामुळे पाकिस्तानमध्ये सध्या तरी हा हल्ला झालाय. त्यामुळे पाकिस्तानी लोक जे मागच्या दोन दिवसांपासून सेलिब्रेट करत होते, सोशल मीडियामध्ये लिहित होते की भारताचं तेजस विमान पडलं याबद्दल त्यांना आनंद होतोय, भारताचं जे एअरफोर्स आहे ते काम चलावू नाही आहे, भारताच्या एअरफोर्समध्ये ताकद नाही आहे, भारताची विमानं आम्ही पाडली याबद्दलचे क्लेम करत होते किंवा भारताची एक प्रकारे चेष्टा करत होते, त्या पाकिस्तानची पुन्हा एकदा चेष्टा पाकिस्तानमधल्याच लोकांनी घडवून आणलेली आहे, तिथल्याच दहशतवाद्यांनी घडवून आणली आहे. त्यासाठी भारताला काहीही करायची गरज नाही. पाकिस्तानमध्ये प्रत्येक महिन्याला किमान चार ते पाच दहशतवादी हल्ले होत असतात, त्यामध्ये किमान पाच पन्नास लोक दर महिन्याला मरत असतात. त्यामुळे पाकिस्तानसाठी ही मोठी गोष्ट नाही. पण भारतामध्ये एखादा दहशतवादी हल्ला झाला तर त्याच्याबद्दल पाकिस्तान जो सेलिब्रेट करतो, जो आनंद व्यक्त करतो, तो आनंद आपण व्यक्त करत नसलो तरी आपण एवढं म्हणू शकतो की पाकिस्तान आपल्या मरणानं मरतोय. या संपूर्ण मुद्द्यांवर किंवा पाकिस्तानमध्ये हे जे अननोन गनमेनकडून होणारे हल्ले आहेत याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.